नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रेल्वे भरतीची जाहिरात आलेली आहे. तेवीस जानेवारीपासून फॉर्म भरायचा आहे. बावीस फेब्रुवारी लास्ट डेट आहे. अठ्ठावन्न हजार दोनशे बेचाळीस पदांची जाहिरात आहे आणि ही जाहिरात वाढून एक लाखापर्यंत जाणार आहे. याच्याबद्दलची सगळे व्हिडिओ मी पाठीमागे बनवलेले आहे आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सगळी लिंक पण तुम्हाला दिलेली आहे. प्लेलिस्टवरती क्लिक करा, त्यावर सगळे व्हिडिओची लिस्ट दिसेल, ते व्हिडिओ बघून घ्या. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, तुम्ही जर या एस एस सीमधून जी ग्रुप डीची म्हणजे आर आर बीमधनं ग्रुप डीची ही जी पदं भरली जाणार आहेत म्हणजेच रेल्वे विभागातनं, त्यासाठी तुम्हाला जर फॉर्म भरायचा असेल तर फॉर्म भरण्याच्या अगोदर तुम्हाला ही डॉक्युमेंट रेडी करावे लागतील. सो लक्षात घ्या, सेंट्रल गव्हर्नमेंटची कोणतीही जाहिरात आली तर तुम्हाला जाहिरातीमध्ये फॉर्म भरायचा असेल तर ही डॉक्युमेंट लागणार आहे, भले ती आर आर बीची असो, एस एस सी असू दे किंवा यू पी एस सी असू दे. सो त्यानुसार डॉक्युमेंट तुमची रेडी करणं गरजेचं आहे. सो कोणकोणती डॉक्युमेंट लागणार आहे आणि फॉर्म कोणत्या नावाने भरायचा आहे, कागदपत्रे स्टेटची लागणार की केंद्र सरकारची, कधीपर्यंतचे डॉक्युमेंट हवेत, डॉक्युमेंट नसतील तर काय ऑप्शन आहे आणि नावात जर बदल असेल तर काय करावं लागतं. थोडक्यात या व्हिडिओमधून आपण ह्या गोष्टींची माहिती घेऊया. तिकडे जाण्यापूर्वी इग्नाइट अकॅडमीकडनं रेल्वे भरती ग्रुप डीची बॅच आपण चालू केली. अतिशय सुंदर बॅच आहे, प्रॉपर टीचिंग आहे, इकडे तिकडे अवास्तव नाहीच आहे. प्रॉपर त्या विषयाला धरून, टॉपिकला धरून, त्या एक्झामला धरून पूर्ण टी सी एस पॅटर्ननुसार शिकवलं जाणार. सो लगेच तुम्ही जर तयारी करत असाल तर आत्ता लगेच ॲप डाउनलोड करून बॅच परचेस करा, किंवा काही शंका असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये डिटेल्स नंबर पण दिलेले, तिथे जाऊन क्लिक नंबर घ्या आणि कॉल करा. या बॅचमध्ये तुम्हाला ही पूर्ण टीम टी सी एस पॅटर्ननुसार शिकवणार आहे. वैशिष्ट्य म्हणजे अगदी बेसिकपासून तुम्हाला शिकवणार आहे. व्हिडिओ पूर्ण अभ्यासक्रमावर आधारित आहे, सर्वोत्तम शिक्षक वृंद आहे, साधी सोप्या पद्धतीने शिकवलं जाणार आहे. अनलिमिटेड किती वेळेस लेक्चर तुम्ही बघू शकता. टॉपिकनुसार, पीपीटीनुसार तुमच्या नोट्स पण तुम्हाला आम्ही अवेलेबल करून देतोय. क्लास नोट्स अवेलेबल आहे. दोन हजार प्लस टेस्ट आहे. फीस तुम्हाला आत्ता जर ॲडमिशन घेतलं तर नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टी आहे, नंतर तुम्हाला चौदाशे नव्याण्णव प्लस जी एस टी आहे. सो लगेच लगेच ॲडमिशन घेऊन टाका, कारण पाचशे विद्यार्थ्यांमध्ये जवळपास चारशेच्या आसपास ॲडमिशन झालेली आहे. शंभर एक ॲडमिशन, त्यामुळे तुम्ही असाल तर फॉर्म भरू शकता, म्हणजे ॲडमिशन घेऊ शकता. आता पुढे घेऊन जाऊ तुम्हाला मी एक्झाम बघा. ही एक्झाम आता ही जागा जी आहेत ना ह्या बत्तीस चारशे अडतीस नसून आता आत्ताची जर अपडेट आपण घेतली तर जागा आहे तुम्हाला बावन्न हजार, बघा बावन्न हजार दोनशे सॉरी अठ्ठावन्न हजार दोनशे बेचाळीस जागा आहेत आणि ह्या जागा वाढून एक लाखापर्यंत जाणार आहे. वयोमर्यादा अठरा ते छत्तीस ओपनसाठी आहे. एस सी एस टीला वयाच्या एक्केचाळीस वर्षापर्यंत फॉर्म भरता येतो, ओबीसीला वयाच्या एकोणचाळीस वर्षापर्यंत फॉर्म भरता येतोय. शैक्षणिक पात्रतेमध्ये दहावी असेल तर फॉर्म भरू शकतो आणि I T I असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकता. मेजर याचं बेसिक रिक्वायरमेंट आहे, एज्युकेशन दहावी आहे.
वयोमर्यादा जर मोजण्याची डेट कोणती आहे तर एक जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही जर ह्या वयामध्ये मोडत असाल तर तुम्ही फॉर्म भरू शकता. अर्ज भरत असताना तुम्हाला ओपनसाठी, जनरल, ओबीसी आणि ई डब्ल्यू एससाठी तुम्हाला पाचशे रुपये आणि इतरांसाठी अडीचशे रुपये. शेवटची तारीख फॉर्म भरण्याची बावीस फेब्रुवारी आहे. फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे तेवीस जानेवारीपासून. एक्झाम स्ट्रक्चर, विज्ञान पंचवीस प्रश्न पंचवीस मार्काला आहे, गणित पंचवीस पंचवीस आहे, बुद्धिमत्ता तीस तीस आहे आणि जी के जी एस वीस प्रश्न वीस मार्कांना आहे. साधारणतः शंभर मार्कांचा हा, अ, पेपर असणार आहे. शंभर प्रश्न शंभर मार्कांना. एम सी क्यू टाईप आहे, मराठीमध्ये तुम्ही देऊ शकणार आहे. नव्वद मिनिटात सोडवायचं आहे, वन थर्ड निगेटिव्ह मार्किंग आहे आणि साधारणतः तुमची जूनमध्ये एक्झाम होण्याची शक्यता आहे. म्हणजे चार महिने तुमच्या हातात आहे, अभ्यास तुमचा चांगला होऊ शकतोय. आता पुढे येणारे काही माझे व्हिडिओ आहेत, जसं की प्रेफरन्स कसा द्यावा, म्हणजे रिजन वाईज असेल, झोन वाईज असेल किंवा झोनमधून असणारे जे चौदा पोस्ट, या चौदा पोस्टांना कोणता कोणता प्रेफरन्स द्यायचा आहे तो त्याचा एक व्हिडिओ माझा असणार आहे. पगार कामानुसार सर्वात चांगली पोस्ट कोणती हा व्हिडिओ येऊन गेलेला आहे. परीक्षा पद्धत कशी असणार आहे, कामाची जागा, विभाग कोणते, प्रमोशन कधी आणि इन्क्रीमेंट कधी होणार आहे, किती होणार आहे, cut off target study plan कसा करावा, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या सुविधा काय काय असतात आणि फॉर्म कसा भरावा, हे सगळे व्हिडिओ तुम्हाला जर बघायचे असेल तर आत्ता लगेच चॅनल सबस्क्राईब करून टाका, बेल आयकॉनवरती क्लिक करा जेणेकरून तुम्हाला अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. रेल्वे भरतीची काही अपडेट असेल किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटची काही अपडेट तुम्हाला असेल तर आमच्या चॅनलवर हंड्रेड पर्सेंट मिळेल, विश्वास ठेवा. आता जाऊया मुख्य मुद्द्याकडे. बघा, टोटल चौदा जागांसाठीचा हा अर्ज असणार आहे. झोननुसार या चौदा जागा आहे, म्हणजे सेंट्रल रेल्वे मुंबई, मुंबई विभागामध्ये चौदा ह्या पोस्ट असणार आहे, याच्यापैकी याच्यानुसार त्या जागा असणार आहे. प्रत्येक असे विभाग आहेत, झोन आहे रेल्वेचे, त्या झोननुसार तुम्हाला फॉर्म भरायचे. तुम्हाला वाटतं महाराष्ट्रामध्येच मला जॉब पाहिजे तर महाराष्ट्रामध्ये सेंट्रल रेल्वेच्या अंतर्गत मुंबई मुंबई विभागात तुम्ही फॉर्म भरू शकतात आणि महाराष्ट्रात जॉब करू शकतात. आता बघा, सुरुवात करतो मी, डॉक्युमेंट कोणते कोणते लागणार आहे. पहिलं महत्त्वाचं डॉक्युमेंट लागणार तुम्हाला, बघा तुमचा चालू असताना मोबाईल नंबर तुम्ही बरोबर ठेवा. मोबाईल नंबर नेहमी चेक करा. मोबाईल नंबर जर बंद असेल तर तो मोबाईल काही कामाचा नाही आहे, चालू मोबाईल नंबर ठेवा. दुसरं, ईमेल I D आणि पासवर्ड तुमच्याकडे असावा. ईमेल I D फक्त आहे म्हणून तुम्ही टाकू नका, ओपन करून बघा, वापरत असायला हवं, कारण एक्झाम सुरू झाल्यापासून म्हणजे फॉर्म भरण्यापासून तर नियुक्ती होण्यापर्यंत तुमच्याशी संपर्क त्यांना जो करायचा आहे तो कशाच्या मार्फत असणार आहे, तो मोबाईल नंबर आणि ईमेल I डीच्या मार्फतच होणार आहे. हे जर तुमचं नंतर हरवलं, बंद झालं, काही झालं तर तुम्ही या पदापासून वंचित राहू शकतात. सो हे चालू असणारे mobile number, email I D बरोबर ठेवा. आधार कार्ड तुमचं जे आहे ना खूप महत्त्वाचं आहे. इथे I D प्रूफसाठी तुम्हाला विचारलं जातं, I D प्रूफसाठी आधार कार्ड लागेल आणि आधार कार्डवरचं नाव चेक करून घ्या, तुमचं नाव प्रॉपर असावं लागेल, स्पेलिंगमध्ये मिस्टेक नको आहे. तिसरं चौथं डॉक्युमेंट आहे तुम्हाला व्हाईट, आता जेव्हा ॲड येईल तेव्हा मी तुम्हाला सांगेलच, पण तरी आता लक्षात ठेवा, तुमची सही व्यवस्थित फायनल करा. काहीतरी सही कुठे कुठे काय वेगळी कुठे वेगळी असं करू नका. ज्या डॉक्युमेंटवर ज्या सह्या त्या सह्या ठेवा. इथे सही जर चुकली तरी सुद्धा सेंट्रल गव्हर्नमेंटच्या ह्या जाहिराती अशा आहेत की तुमची नियुक्ती रद्द होते, लक्षात घ्या. सही सुद्धा चुकायला नको. इव्हन तो तुमचा पासपोर्ट फोटो सुद्धा जो तुम्ही आता फोटो अपलोड करणार त्याच्या दहा बारा प्रती काढून ठेवा, कारण जेव्हा डी व्हीला हेच पासपोर्ट फोटो लागतात, नाहीतर त्यावेळेस तुम्ही बदलून जाल दोन वर्षाने एक वर्षाने, तुमचा वेगळा फोटो आयडेंटिफाय करायला अवघड होऊन जातं. सो आत्ता जो फोटो अपलोड करणार आहात त्याच्या कॉपी बरोबर ठेवा. हे महत्त्वाचे पाच डॉक्युमेंट आहे. आता यामध्ये फक्त आधार कार्डबद्दल मी तुम्हाला सांगतो. आधार कार्ड हे लिंक असावं लागेल तुमच्या मोबाईलला.
जो मोबाईल तुम्ही वापरतात त्याला लिंक असणं गरजेचं आहे. नसेल तर करून घ्या, जास्त काय अवघड नाही आहे, लगेच जाऊन तुम्ही एका दिवसात पण करू शकतात, लिंक असावं. दुसरं काय, आधार आणि तुमचं दहावीचं मार्कशीट. आता पुढचं डॉक्युमेंट सहा नंबरचं काय लागणार आहे, दहावीचं मार्कशीट आणि प्रमाणपत्र दोघंही लागणार आहे. नसेल तर आत्ता तुमच्या शाळेत जा किंवा त्या बोर्डाला अप्लाय करा आणि मार्कशीट किंवा प्रमाणपत्र मागून घ्या, हे लागणार आहे आपल्याला. आता नाव आणि जन्मदिनांक प्रूफसाठी तुम्हाला दहावीचं मार्कशीट लागतं. तुमचं नाव, आता फॉर्म कोणत्या नावाने भरायचं, दहावीच्या नावाने. बघा इथे प्रश्न आहे, फॉर्म कोणत्या नावाने भरायचा, तर हा दहावीच्या नावानेच भरावा लागतो. आणि इथे minimum requirement to education qualification आहे ना, ते टेन्थच आहे. सो दहावीचंच सर्टिफिकेट लागणार आहे, बारावीचं ग्रॅज्युएशनचं कामाचं नाही येणार तुम्हाला. आहे तुमचं शिक्षण झालं, फॉर्म भरताना तुम्ही इतर एज्युकेशन पण टाकू शकता, पण गरज नाही आहे त्या एज्युकेशनची, काहीच गरज नाही. इथे दहावीच्या नावानेच फॉर्म भरायचा आहे आणि त्याच्यावर तुमचं सिलेक्शन आहे. दहावीचंच मार्कशीट लागतं कारण दहावीच्या बेसवर फॉर्म भरायचा आहे. सो अवांतर तुमचे सर्टिफिकेट असेल तर भरा तुम्ही, काही हरकत नाही. इतर शैक्षणिक कागदपत्रे असेल तर तुम्ही टाका, पण ते लागतील बरं का. मग तुम्ही जर टाकले तर ते डीबीला लागतील. तुम्ही असं टाकून देतो पण डॉक्युमेंट माझ्याकडे नाही असं चालणार नाही. डॉक्युमेंट लागेल, असेल तर भरा, नसेल तर काही प्रॉब्लेम भरूच नका. असेल नाही भरलं तरी काही प्रॉब्लेम नाही. सपोज माझं एम एस सी झालंय पण मी माहिती नाही भरली, ते काही प्रॉब्लेम नाही आहे, काही प्रॉब्लेम. फक्त दहावीचं मार्कशीट आणि प्रमाणपत्र दोघंही लागणार आहे. आता लक्षात घ्या, तुम्हाला मी आत्ताच बोललो, तुमचं आधार कार्ड आणि दहावीचं मार्कशीट ह्या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे. बघा, आधार आणि दहावीचं मार्कशीट किंवा सर्टिफिकेट दोघं, हे दोघं महत्त्वाचे आहे. ह्या दोघांवर तुमचं नाव जे आहे ना, नाव हे प्रॉपर असावं. आता नावाबद्दल काय, फॉर्म कोणत्या नावाने भरायचं, दहावीमध्ये तुमचं जसं नाव आहे त्या नावानेच फॉर्म भरायचा. जेव्हा फॉर्म भरायची प्रोसेस तेव्हा मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगेलच फॉर्म भरताना कसा भरायचा, पण लक्षात ठेवा. दुसरं काय, नावात जर बदल असेल तर तुम्ही आत्ताच काय करा, एक तर गॅझेट काढून टाका किंवा ॲफिडेविट करा. आता काय, स्पेलिंगमध्ये जर मिस्टेक असेल तर ॲफिडेविट करा. ॲफिडेविट स्पेलिंगमध्ये म्हणजे काय, फॉर एक्झाम्पल तुमचं नाव आहे, तुमचं नाव आहे संकेत, तुमचं नाव काय आहे संकेत, आणि तुमच्या नावामध्ये काय झालं आहे, स्पेलिंगमध्ये मिस्टेक काय झाली आहे, संकेत ए राहून गेला आहे, ए राहून गेला, हे झाली स्पेलिंग मिस्टेक. किंवा संकेत संकेत डबल ई झाला आहे, हे एक्स्ट्रा ओव्हर ॲड झाला आहे, इथे ए नाही आहे. सो याला म्हणणार आपण ॲफिडेविट करून घ्या, स्पेलिंगमध्ये मिस्टेक आहे. ओके, सेम तुमच्या वडिलांच्या नावात असेल, आडनावात असेल तर तुम्हाला ॲफिडेविट करू लागेल. जर तुमच्या नावात मोठा बदल आहे म्हणजे संकेतचं काय झालंय, संकेत राव, संकेत राव झालाय, आर ए ओ किंवा आर ए व्ही झालेलं आहे, हे मोठा बदल आहे. किंवा वडिलांच्या नावात साहेब राव ॲड झाला असेल, बरोबर, दादा ॲड झाला असेल, तर त्या बाई आईच्या बाई ॲड झाला असेल, तर अशा वेळेस तुम्हाला काय करावं लागेल, अशा वेळेस तुम्हाला गॅझेट काढणं गरजेचं आहे. गॅझेट काढून घ्या. ओके, नावामध्ये बदल असेल तर गॅझेट, स्पेलिंगमध्ये मिस्टेक असेल तर तुम्हाला ॲफिडेविट करणं गरजेचं आहे. पुढे घेऊन जातो तुम्हाला मी लग्नानंतरचं नाव. आता एखाद्या मुलीचं लग्न झालं आहे, एकतर ती महाराष्ट्रात असेल, महाराष्ट्राच्या बाहेर असेल तरी पण फॉर्म भरू शकते, कारण हा सेंट्रल गव्हर्नमेंटची जाहिरात आहे, फॉर्म भरू शकता. लग्न तुम्ही नाव, आता लग्न जर झालं असेल तर तुमचा आधार, सपोज आधार तुमचं कोणाच्या नावाने असेल बरं, आधार कदाचित हजबंडच्या नावाने आहे, पण तरी पण तुम्हाला ना जो फॉर्म भरायचा आहे ना, जो फॉर्म भरायचा आहे तो दहावीच्या नावानेच भरायचा आहे. साहजिक दहावीचं नाव म्हणजे फादरच्या नावानेच तुम्हाला काय करायचं आहे, हा फॉर्म भरायचा आहे. मग I D प्रूफसाठी तुम्हाला जे वापरायचं आहे आधार कार्ड, आधार कार्ड हजबंडच्या नावाचं, कदाचित या फॉर्म भरताना ते अजून ऑप्शन देऊ शकतात तुम्हाला.
PAN card, driving licence, voting card हे देऊ शकतात. पण जर तो ऑप्शन नसेल, आता ॲड आलो कळेल आपल्याला, पण तो ऑप्शन नसेल तर आधारला ऑप्शन तुम्हाला फॉर एक्झाम्पल हजबंडचं नाव काय करू सर, मग याच्यासाठी लग्नानंतरच्या मुलींचं नाव बदलतं, मग हे नाव तुम्हाला जर हजबंडचं नाव जर तुम्हाला वापरायचं असेल एखाद्या डॉक्युमेंटमध्ये, फॉर एक्झाम्पल तुम्हाला I D proof म्हणून हजबंडचं नाव वापरावं लागतंय, ऑप्शन तुमच्याकडे लागतंच आहे, मग अशा वेळेस तुम्हाला हे फादरकडचं नाव आणि हजबंडचं नाव हे दोघंही व्यक्ती एकच आहे हे शो करण्यासाठी तुम्हाला एक तर गॅझेट काढावं लागतं. मुलींना, मुलींच्या बाबतीत सांगतो मी, लग्नानंतर त्यांचं नाव बदलतं ना, गॅझेट लागतं किंवा मॅरेज सर्टिफिकेट लागतं. दोघांपैकी एक जरी असेल, दोघांपैकी एक जरी असेल तरी इथे चालणार आहे. म्हणजे हजबंडचे आणि फादरचे दोन्ही नावं तुम्ही वापरू शकता. पण लक्षात घ्या, फॉर्म भरताना दहावीच्या ना सर्टिफिकेटवर जे नाव असेल, शक्यतो वडिलांचं नाव असेल दहावीचं, लग्नानंतर मुलगी दहावी तर काय करत नाही, ऑलरेडी आधी झाली असेल. एखादा ऑप्शन असू शकतो की मुलीने दहावी लग्नानंतर केलं, हजबंडचं नाव आलं, मग काय प्रॉब्लेम नाही, हजबंडच्या नावाने फॉर्म भरा, हजबंडच्या नावाने कंटिन्यू डॉक्युमेंट वापरा. पण लग्नाआधी लग्नाआधी तुमचं दहावी झालंय ते फादरच्या नावाने असेल तर फादरच्या नावाने फॉर्म भरावा लागेल आणि I D proof तुम्ही जर वेगळं वापरणार असाल तर तुम्हाला डॉक्युमेंट काहीतरी त्याला प्रूफ म्हणून द्यावं लागणार आहे. ओके, पुढे घेऊन जातो. सात नंबरचं कास्ट प्रमाणपत्राबद्दल परत मी ऍड करतो तुम्हाला. बघा सात नंबर आता आपण आता बघितलं बघा, इथं कास्ट हे मार्कशीट बघितलं आपण, शैक्षणिक डॉक्युमेंट बघितले. सात नंबरचं डॉक्युमेंट काय, कास्ट प्रमाणपत्र. मग काय लागतंय, कोणतं हवं बघा, कास्ट सर्टिफिकेट इथे काढत असताना तुम्हाला सेंट्रलचं हवं, सेंट्रलचं. आता तुमच्याकडं कदाचित महाराष्ट्राचे तुम्ही असाल तर तुमच्याकडे स्टेटचं असेल, बरोबर. तुमच्याकडे काय असणार आहे, स्टेटचं असणार आहे, तर स्टेटचं चालणार नाही, तुम्हाला काय लागणार आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटचं लागणार आहे. सिम्पल प्रोसेस आहे. तुमचं कास्ट सर्टिफिकेट घेऊन जा, आता जर स्टेटचं असेल आणि सेतूमध्ये जा, सेतूमध्ये जाऊन त्यांना सांगा की मला हे सर्टिफिकेट आता सेंट्रल गव्हर्नमेंटचं पाहिजे आहे, ते तुम्हाला बनवून देतील. एजंट असतात किंवा सेतूमध्ये गेला, सेतूमध्ये इथे बसलेले एम्प्लॉय असतात, ते तुम्हाला बनवून देतील, काही प्रॉब्लेम नाही. बनवायला साधारणतः एक पाच दहा पंधरा दिवस लागू शकतात. तो अजून डेट आहे आपल्याकडे बावीस फेब्रुवारीपर्यंत डेट आहे. सो सर्टिफिकेट काढून घ्या, आत्ताच अप्लाय करा, जेणेकरून ते सर्टिफिकेट तुमच्याकडे आलं की लगेच फॉर्म भरून टाका. ओके, त्यानंतर काय, ओबीसीला लागणार तुम्हाला, एस सीला लागणार आहे, एस टीला पण लागणार आहे, ईडब्ल्यू एसला. ह्या चार जणांना चार जणांना सेंट्रलमध्ये तुम्हाला फॉर्म जर भरायचा असेल तर ह्या पाचच कास्ट आहे. किती कास्ट आहे, पाचच कास्ट आहे. आता तुम्ही म्हणाल sir N T D, N T अ ब क ड, त्यानंतर एस बी सी नाही आहे का, नाही आहे. S C B C, S C B C पण नाही आहे, पाचच आहे फक्त. मग ह्या पाचपैकी ह्या चार जणांना कास्ट सर्टिफिकेट लागतं. कधीच लागतं, कधीच चालतंय, ओल्ड असेल तरी चालतंय, जुनं चालतंय, कधी चालतंय, फक्त फॉर्म भरण्याच्या अगोदरचा असावा. आता फॉर्म तुम्ही कधी भरणार आहे, बावीस फेब्रुवारीपर्यंत डेट आहे, तुम्ही एकवीस फेब्रुवारीला भरणार आहे, तुमचं सर्टिफिकेट सपोज वीस फेब्रुवारीला आलं तरी चालणार आहे. फॉर्म भरण्याची लास्ट डेट बावीस तारीख, बावीस तारखेला सर्टिफिकेट आलं, बावीसला फॉर्म भरला तरी चालणार आहे. तुमच्याकडे आत्ता आहे, फार वर्षापूर्वीचं आहे, दोन वर्ष तीन वर्षापूर्वीचं आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटचं आहे, चालतंय, आता फॉर्म भरून टाका तुम्ही, तेवीस तारखेनंतर फॉर्म भरून टाका, काय प्रॉब्लेम नाही. ओल्ड असलं तरी चालतंय, त्याला व्हॅलिडिटी नसते. फक्त एक सर्टिफिकेट असते ईडब्ल्यू एसचं, याला व्हॅलिडिटी असते. याला व्हॅलिडिटी किती असते, एक वर्षाची असते. तुम्हाला दरवर्षी काढावं लागतं, जुनं चालणार नाही. आत्ता ह्या वर्षात व्हॅलिड असणार चालेल. आता फॉर्म भरायचे तुम्हाला जानेवारी फेब्रुवारीच्या दरम्यान, म्हणजेच चोवीस पंचवीसला व्हॅलिड असणारं ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट तुम्हाला लागणार आहे या इकॉनॉमिकल इयरमध्ये, म्हणजे एक एप्रिलपासून, मागच्या एक एप्रिलपासून काढलेलं असावं. एक एप्रिलपासून आतापर्यंत कोणत्या डेटला, एकतीस मार्चपर्यंत कोणत्या डेटला काढलेलं असावं. पण फॉर्म भरायची डेट बावीस फेब्रुवारी आहे, बावीस फेब्रुवारी लास्ट डेट आहे, त्या डेटपर्यंत कधीही काढलेलं असलं ईडब्ल्यू एस तुमचं चालणार आहे. ते एक वर्षच व्हॅलिड असतं, नंतर चालत नाही. ओके, आणि ज्यांच्याकडे ओपनला काहीच लागत नाही, सपोज एखादा विद्यार्थी सर मी एस सी मध्ये पण माझा सेंट्रलचं एस सी सर्टिफिकेट नाही आहे, मग तुम्ही फॉर्म ओपनमधनं भरा. याच्यापैकी कोणताही कॅन्डिडेट असा असेल की सर मी बसतोय ह्या कॅटेगरीत पण सर्टिफिकेट नाही आहे, मग तुम्ही ओपनमधनं फॉर्म भरा. ओपनला कास्ट सर्टिफिकेट लागत नाही. That's it. हां, आता याच्याबद्दलचे काही प्रश्न आहेत, जसे की प्रश्न मी पुढे टाकले बघा. कास्ट सर्टिफिकेट व्हॅलिडिटी कधीपर्यंत असते, तर कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला जर आत्ता काढायचं असेल सेंट्रलचं, सेंट्रलचं लागतं त्याला, तर व्हॅलिडिटी कधीपर्यंत आहे, बावीस फेब्रुवारीपर्यंत आहे बघा. बावीस फेब्रुवारीपर्यंत तुम्ही कधीही काढलं तरी चालतंय. व्हॅलिडिटी असते का त्याला? व्हॅलिडिटी नसते, पण तुमच्याकडे जर नसेल आत्ता तर काढून घ्या, बावीस फेब्रुवारीच्या आत निघायला पाहिजे अशी व्यवस्था करा. नसेल तर काय, नसेल तर तुम्ही ओपन मधनं फॉर्म भरा, प्रयत्न करा बावीस फेब्रुवारी, नसेल तर ओपन मधनं. कधी काढलेले असावे तर ते बावीस फेब्रुवारीपर्यंत असावे. व्हॅलिडिटी असते का? व्हॅलिडिटी नसते, व्हॅलिडिटी नसते. जुने असेल तर चालेल का? येस, जुनं तुमचं जर असेल तर तेही चालणार आहे. जुनं म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटचं म्हणतो मी, स्टेट गव्हर्नमेंटचंही जुनं असेल तरी तुम्हाला काढता येणार आहे, म्हणजे स्टेट गव्हर्नमेंटचं जुनं आहे त्याच्यावर तुम्ही सेंट्रलचं काढू शकता आणि सेंट्रलचं तुमचं चालणार आहे. सो हे डॉक्युमेंट तुम्हाला लागणार. अजून काही प्रश्न आहे? कास्ट सर्टिफिकेट प्रमाणपत्र यांना बघा कुठे कन्सिडर करणार, कुणाला? आता विजय एन टी मध्ये एखादा Vijay N T a, N T A, B C D, S B C, S C B C हे सगळे उमेदवार बघा, हे जे उमेदवार आहेत ना यांना कन्सिडर केलं जातं ओबीसी मध्ये, बरोबर. तुमची जी कास्ट आहे विजय एन टी म्हणजे तुमच्या सर्टिफिकेटवरती जी जो प्रकार टाकला आहे, कास्टचा जो प्रकार आहे तो प्रकार जर सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये असेल तर तो ओबीसी मधनं कन्सिडर केला जाईल, असेल तर ओबीसी मध्ये तुमचा विचार केला जातो बघा यांचा सगळ्यांचा. आणि एस सी बी सी जे आहेत ना यांना हे मराठा महाराष्ट्रासाठीच लागू आहे फक्त. एस सी बी सी उमेदवार ओपन मधले आहेत नाही, ओपन मधले आहेत ना, मग तुमच्याकडे जर एकतर ओपन मधून तुम्ही फॉर्म भरू शकता किंवा सेंट्रलचा ईडब्ल्यू एस मधून तुम्ही फॉर्म भरू शकता, दोघांपैकी एक. एस सी बी सी चालत नाही, एस सी बी सी उमेदवार इथे महाराष्ट्राचे, एस सी बी सी कोणाला लागू फक्त महाराष्ट्रालाच लागू आहे, सेंट्रलमध्ये चालत नाही. सेंट्रलमध्ये दोघांपैकी एक तुम्ही वापरू शकता. आता पुढे घेऊन जातो मी तुम्हाला आठ नंबरचं डॉक्युमेंट आहे कास्ट व्हॅलिडिटी. If असेल तर फॉर्म भर, म्हणजे माहिती देऊ शकता, नसेल तरी फॉर्म भरता येईल, असेल तर येस ऑर नो, असेल तर ठीक, नसेल तरी फॉर्म भरू शकतात. एनसीएल लागणार का? तर येस, एनसीएल इथे कोणाला लागणार आहे? तर एनसीएल एकच कॅटेगरी, एकच कॅटेगरी आहे ज्या कॅटेगरीला एनसीएल लागते. कोणती कॅटेगरी आहे? ती आहे कॅटेगरी आपली ओबीसीची. बघ ओबीसीची, ओबीसीला फक्त एनसीएल लागतं. एनसीएल एकतर एक वर्ष व्हॅलिड असतं, दोन वर्ष व्हॅलिड असतं किंवा तीन वर्ष व्हॅलिड असतं, कोणतेही चालतंय. पण याच्यामध्ये आत्ता ही जी डेट आहे म्हणजे फॉर्म कधी भरणार तुम्ही? तेवीस फेब्रुवारी, तेवीस जानेवारीपासून ते तेवीस बावीस फेब्रुवारीपर्यंत फॉर्म भरण्याची डेट आहे. ह्या डेट किंवा हा जो कालावधी आहे ना, हा कालावधी ह्या सर्टिफिकेटमध्ये असावा लागेल. तुमची व्हॅलिडिटी कधीची असेल, एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष, याच्यामध्ये हा कालावधी असावा लागेल. तेच सर्टिफिकेट तुम्हाला इथे चालणार आहे. N C L non criminal, सेंट्रलचं आणि स्टेटचं वेगळं नसतं, एकच असतं. ओके, उत्पन्नाच्या आधारावर असतं. आठ लाखाच्या आत उत्पन्न असेल तर तुम्हाला एन सी एल मिळतं आणि एन सी एल असेल तरच तुम्हाला इथे ओबीसीमधनं तुम्हाला आरक्षण मिळेल, अन्यथा मिळणार नाही. आणि ओबीसी एकमेव कॅटेगरी तिलाच एन सी एल लागतं, ओपनला लागत नाही, ई डब्ल्यू एसला लागत नाही, एस सीला लागत नाही, एस टीला पण एन सी एल लागत नाही, लक्षात घ्या. आणि तुम्ही जे म्हणता एन टीला काय लागतं सर, आता एन टी इथे नाहीच आहे कॅटेगरी, तुम्ही एन टीचे उमेदवार ओबीसीमध्ये जाणार आहे, म्हणजे ओबीसीमध्ये गेलात की तुम्हाला लागणारच आहे. येतं लक्षात, ओबीसीमध्ये गेला की लागणारच आहे. डोमेसाईल कोणतंही चालतं, याला व्हॅलिडिटी असते का व्हॅलिडिटी नसते, कधीचं पण चालतंय, कोणत्याही डेटचं चालणार आहे. महाराष्ट्राचं डोमेसाईल तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. महाराष्ट्रात महाराष्ट्राचे एखादी मुलगी म्हणू शकते सर लग्न करून मी कर्नाटकमध्ये गेलेली, काय हरकत नाही, कर्नाटकचं डोमेसाईल तुम्ही काढून घ्या. तुम्ही जिथे असाल भारतामध्ये तिथलं डोमेसाईल तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. डोमेसाईल इटसेल्फ काय शो करतं, तुमचं वास्तव्य, तुम्ही आहात इथले, भारतातले आहात, भारतातल्या एखाद्या स्टेटचे आहात हे शो करतं. बाहेरच्या देशांमधला व्यक्ती फॉर्म भरू शकत नाही, म्हणून डोमेसाईल कधीचं पण चालतं, आत्ता काढलं तरी चालतंय, जुनं असेल तुमच्याकडे तरी चालतं, अगदी चौथी पाचवीला काढलं असेल ते पण चालणार आहे, काही काळजी करू नका. ओके, इथपर्यंत क्लिअर झालं. पुढे घेऊन जातो. ऑनलाईन फी भरण्यासाठी तुम्हाला एकतर ऑनलाईनचं तुमच्याकडे ॲप असावं लागेल किंवा फोनपे वगैरे करावं लागणार तुम्हाला, सो ते रेडी ठेवायचं आहे फॉर्म भरताना. नंतर पी डब्ल्यू डी म्हणजे जे दिव्यांग उमेदवार आहे, ज्यांचं दिव्यांगत्व हे चाळीस किंवा चाळीस टक्क्यापेक्षा जास्त असेल त्यांच्याकडे दिव्यांगत्व सर्टिफिकेट असावं लागेल, नसेल तर काढून घ्या, बावीस फेब्रुवारीच्या आत निघालं पाहिजे याची काळजी घ्या, ते मुलं पण फॉर्म भरू शकतात. झोननुसार इतर राज्यातील उमेदवार फॉर्म भरू शकतात का? भरू शकतात. महाराष्ट्राचे सोडा, महाराष्ट्राबाहेरचे जेवढे स्टेट आहे, अठ्ठावीस स्टेट आणि आठ युनियन टेरिटरी आहे, सगळे मुलं या रेल्वे विभागाला फॉर्म भरू शकतात, लक्षात घ्या. ही काय एम पी एस सी महाराष्ट्राची एक्झाम नाही, ही सेंट्रल गव्हर्नमेंटची. मुलींना कास्ट कुणाच्या बाजूची असते तर मुलींना वडिलांच्या बाजूची कास्ट असते. तुम्ही जर इंटरकास्ट लग्न केलं, तुमच्या हजबंडची कास्ट वेगळी, तुमची कास्ट वेगळी, तुमची कास्ट हजबंडची लागत नाही, वडिलांच्या बाजूची कास्ट लागते, वडिलांच्या बाजूचं डॉक्युमेंट तुम्हाला इथे कंपल्सरी लागणार आहे. अशा प्रकारची चौदा डॉक्युमेंट तुम्हाला रेडी करायची आहे. ॲक्च्युअली जेव्हा फॉर्म सुटेल तेव्हा फॉर्म भरताना मी परत अजून काही जर तुमचे प्रश्न असेल त्याचे उत्तर देईल. अजूनही डॉक्युमेंटबद्दल तुम्हाला प्रश्न असेल तर काय करा, कमेंट बॉक्समध्ये लगेच टाका. आणि विशेष व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब लगेच करा, अजून केला नसेल का करा, कारण याच्याबद्दलची बारीक बारीक अपडेट मी तुम्हाला देणार आहे. पूर्ण अभ्यास करूनच अपडेट देतो, विदाऊट अभ्यास, विदाऊट अनालिसिस, विदाऊट माहिती न घेता शक्यतो व्हिडिओ आमचा नसतोच. तो लक्षात घ्या. तुम्हाला अशाच प्रकारचे नवनवीन आणि क्वालिटी दर्जेदार विथ प्रूफ व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. रात्री झोपण्याच्या अगोदर फक्त बघायचा, माझ्यासाठी कोणता व्हिडिओ महत्त्वाचा आहे तेवढा व्हिडिओ बघून घ्यायचा. आणि काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये टाकायला अजिबात विसरू नका, कारण तुमच्या कमेंट आमची पूर्ण टीम बघत असते आणि ज्या प्रश्नावरती जास्त कमेंट येतात त्या प्रश्नाच्या अगेन्स्ट व्हिडिओ आमचा येतो म्हणजे येतोच नक्कीच. सो परत एकदा जाताना सांगतो तुम्हाला, बॅच सत्तावीस जानेवारीपासून चालू होते. आत्ता जर तुम्ही घेतली तर नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टीमध्ये फी आहे. लगेच जॉईन करा, ॲप डाउनलोड करा. काही अडचण असेल तर तुम्ही हेल्पलाईन नंबरला म्हणजेच अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकसष्ट सतरा या नंबरला कॉल करू शकता. परत एकदा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.